नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवनकार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 19व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. अत्री छाया या पांडुरंग शास्त्रींच्या विद्यापीठातल्या निवासस्थानाच्या गच्चीवर त्या दोघांचीच व्यवस्था करण्यात आली होती. आम्रवृक्षाच्या छायेत बैठक सजवण्यात आली होती. डॉक्टर राधाकृष्णन गच्चीवर आरामात लोडाला टेकून बसले होते. त्यांच्यासमोर पांडुरंग शास्त्री विनयानं पण सरळ बसले होते. प्राथमिक बोलणी झाल्यानंतर त्यांच्यामधल्या चर्चेला खऱ्या अर्थानं प्रारंभ झाला. डॉक्टर राधाकृष्णन म्हणाले, अमेरिकेचे डॉक्टर कॉम्प्टन यांचा मला फोन आला होता. त्यांनी तुम्हाला एक ऑफर दिली आहे ना? पांडुरंग शास्त्रींनी हसून विचारलं, अमेरिकेची ती ऑफर मी स्वीकारीन अशी ग्वाही आपण डॉक्टर कॉम्प्टन यांना आधीच दिली आहे ना? हो. आपण असं का सांगितलं? आपण मला कुठे ओळखत होता? राधाकृष्णन हसून म्हणाले, सत्यानृते मिथिनीकृत्य वर्तते लोकव्यवहार. राधाकृष्णन यांनी डॉक्टर कॉम्प्टनना कळवलं होतं की तुम्ही निश्चिंत राहा, पांडुरंग शास्त्री तुमच्याकडे आलेच म्हणून समजा. ती आठवण करून देताना पांडुरंग शास्त्रींनी आत्ता हसून विचारलं, माझ्या नावातल्या शास्त्री शब्दामुळे ती ऑफर मी स्वीकारीन असं आपल्याला वाटलं होतं का? डॉक्टर राधाकृष्णन मनापासून हसले आणि म्हणाले, अहो, सर्वत्र तसाच अनुभव येतो, तुम्ही तसे नाहीत हे नंतर जाणवलं. दोघेही हसले. मग थोडं विषयांतर करून डॉक्टर राधाकृष्णन म्हणाले, तुम्ही भावी काळात कशा पद्धतीनं काम करायचं ठरवलं आहे? तुमच्या कोणत्या योजना आहेत त्याविषयी मला काही सांगा की. पांडुरंग शास्त्री सांगायला लागले, माझे जे विचार आहेत ते आपल्याला मुळीच नवीन नसतील, तरी पण सांगतो. माणसाचं व्यक्तिगत, आध्यात्मिक, भौतिक आणि सांस्कृतिक जीवन उज्ज्वल बनवण्यासाठी तत्त्वज्ञानाची आवश्यकता आहे. माणसाच्या अशा सर्वकष उन्नतीसाठी वापरण्यात येणारं तत्त्वज्ञान हे तात्कालिक अथवा संकुचित विचाराचं मात्र मुळीच नसावं. कोणत्याही स्वरूपात ते कालबाह्य होणारं नसावं. आता सिव्हिलायझेशनच्या बाबतीत विचार करायचा झाला तर गेल्या 10,000 वर्षात निदान 40 तरी संस्कृती आल्या आणि गेल्या, त्यांचं नामोनिशाण देखील उरलेलं नाही. पण आपली वैदिक संस्कृती मात्र अजूनही टिकून आहे. 150 वर्ष अन्य धर्मावर निष्ठा असलेल्या राज्यकर्त्यांनी हिंदुस्थानावर राज्य केलं.
त्यामध्येही वैदिक संस्कृती टिकाव धरून राहिली आहे. अनेक धर्मांचे राजे आत्तापर्यंत इथे राज्य करून गेले, परंतु वैदिक कल्चर आजही अस्तित्वात आहे. Way of life, way of worship आणि वे ऑफ थिंकिंग या गोष्टी वैदिक संस्कृतीनं शिकवल्या आहेत. हां, या वैदिक संस्कृतीला किरकोळ तडे गेले असतील, ते दुरुस्तही करता येतील आणि तेच कार्य करायचं मी ठरवलं आहे. अखिल मनुष्यमात्राच्या हितासाठी दूरगामी आणि सर्वसमावेशक वैदिक संस्कृती खऱ्या अर्थानं पुन्हा अस्तित्वात आली पाहिजे. लोडाला आरामात टेकून बसलेले डॉक्टर राधाकृष्णन यावर म्हणाले, तुमचं म्हणणं ठीक आहे, पण आज भारत घडवणारे लोकच पाश्चात्यांचं अनुकरण करून लागले आहेत, त्याचं काय? ती दुःखाची गोष्ट आहे आणि त्याचं कारण म्हणजे वैदिक संस्कृतीवर अजूनही शास्त्रीय दृष्टिकोनातून लिहिलेली पुस्तकं नाहीत. तशी पुस्तकं आली पाहिजेत. आज वैदिक धर्माचं भ्रष्ट स्वरूप काही ठिकाणी बघायला मिळतं. एकीकडे भौतिक सुखासाठी चटावलेला सुधारक दिसतो, तर दुसरीकडे निराशावादी श्रद्धाळू दिसतो. हे दोन्ही घटक समाजाच्या दृष्टीनं घातक ठरतात. म्हणून वैदिक तत्त्वज्ञान शास्त्रीय स्वरूपात लोकांसमोर आलं तर ते एखाद्या दीपस्तंभासारखं मार्गदर्शक ठरेल. म्हणजे वैदिक तत्त्वज्ञान शास्त्रीय स्वरूपात लिहिण्याचा तुमचा संकल्प आहे तर? छे छे, लिहिण्याचं नाही, घडवण्याचा संकल्प आहे. कशाच्या बळावर? भगवंताच्या बळावर. म्हणजे नेमकं काय करायचं तुमचा विचार आहे? आश्रम वगैरे? अजिबात नाही. मी कर्मयोग मानणारा माणूस आहे. फक्त कर्माला ज्ञानाची आणि भक्तीची जोड असायला हवी, तेच मी माझ्या प्रयोगातून सिद्ध करणार आहे. अजूनही मला समजलेलं नाही. क्षणभर पांडुरंग शास्त्रींनी खाली बघितलं. त्यांचे दोन्ही पंजे एकमेकात गुंफले होते. आपल्या हाताच्या पंजांकडे पाहून ते बोलायला लागले. आपण माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात, वयानं मोठे आहात म्हणून सांगतो. माझ्या भावी योजनांबद्दल मी फारसं कोणाशी बोलत नाही. तो माझा स्वभावही नाही. प्रयोग सिद्ध झाल्यानंतरही त्याची वाच्यता मी करीत नाही किंवा करणारही नाही. डॉक्टर राधाकृष्णन कौतुकानं त्यांच्याकडे बघत होते. मात्र कौतुकापलीकडे त्यांच्या मनात दुसरा कोणताही भाव नव्हता. कारण ऐन चाळीसीतला हा माणूस फार मोठी क्रांती घडवून आणील असं काही त्यांना त्यावेळी वाटलं नव्हतं. इतर विद्वान मंडळींपेक्षा हा माणूस थोडा वेगळा आहे एवढंच त्यांना जाणवलं होतं. पांडुरंगशास्त्री पुढे सांगत होते, मला स्वाध्यायाच्या माध्यमातून अंतिम माणसापर्यंत पोचायचं आहे. मग तो माणूस कोणत्याही जाती धर्माचा असो, त्या माणसाचा उत्कर्ष मला साधायचा आहे. हे करीत असताना समाजात अनेक नवीन प्रयोग उभे करायचे आहेत. कोणते प्रयोग? शिक्षणाबरोबरच मला मंदिर, शेती, मच्छीमारी, गोपालन, व्यापार, यज्ञ, तीर्थयात्रा अशा अनेक क्षेत्रात प्रयोग करायचे आहेत. म्हणजे सामाजिक क्रांतीच करायची आहे म्हणा ना.
केवळ सामाजिक क्रांती नाही तर भावनिक क्रांती, सांस्कृतिक व आध्यात्मिक क्रांती. पण असा प्रयोग शेकडो वर्षात झालेला नाही आणि आजच्या काळात असे प्रयोग उभे करायचे म्हणजे ती गोष्ट वाटते तितकी सोपी नाही. कारण संपूर्ण जगात आज सामाजिक परिस्थिती खालावली आहे. भेदाभेदांनी समाज पोखरला आहे. वंशभेद, धर्मभेद, प्रांतभेद, वर्णभेद, जातीभेद, भाषाभेद, शिक्षणभेद असे किती म्हणून भेद सांगावेत. एका भेदावर तोडगा काढला तर दुसरा भेद डोकं वर काढतो. 10 वर्षापूर्वी पाकिस्तानची निर्मिती झाली, पण प्रश्न सुटला नाही. अन्याय आणि विषमता यामुळे सर्वसामान्य माणूस गांजून गेला आहे. प्रत्येकाची तोंड वेगवेगळ्या दिशांना आहेत. प्रत्येकजण आपलाच मार्ग खरा आहे असं समजतो. अशा भिन्न विचारसरणीच्या लोकांना एकत्र आणणं ही गोष्ट फार अवघड आहे. त्यामुळे विशिष्ट वर्गापुरतंच कार्य मर्यादित राहण्याची भीती अधिक. या प्रश्नांवर तुम्ही कसा काय तोडगा काढणार? भिन्न विचारसरणीच्या लोकांना प्रेमानं एकत्र आणण्यासाठी एकाच शक्तीचा आधार घ्यावा लागेल. ती शक्ती म्हणजे परमेश्वर. सर्व प्राणीमात्रांमध्ये एकच ईश्वर वास करून आहे. तो ईश्वर प्रत्येकाचा प्रत्येक कृतीत सांगाती आहे. त्या ईश्वरानंच सर्वांना निर्माण केलं आहे आणि आपण सर्वजण त्याची लेकरं आहोत ही भावना सर्वांमध्ये निर्माण झाल्यानंतरच माणूस माणसाच्या जवळ येईल. कायद्यानं नव्हे तर प्रेमानं. ज्यानं मला घडवलं त्यानंच दुसऱ्याला घडवलं, म्हणजेच रक्त एक नसलं तरी रक्त बनवणारा एक आहे याची जाणीव झाल्यानंतर खऱ्या अर्थानं प्रेमभावना वाढीला लागेल. Brotherhood under the fatherhood of God. यावर राधाकृष्णन हसून म्हणाले, पण तसा भक्तिभाव समाजात उरलेला नाही. भाकरी, खेळ, सिनेमा यांच्याखेरीज लोकांना अन्य गोष्टी माहीत नाहीत. खरं आहे, आज समाजामध्ये भक्ती आहे पण भाव मात्र उरलेला नाही. मागची पिढी आस्तिकही नव्हती आणि नास्तिकही नव्हती, ती अज्ञेयवादी होती. त्यांच्याजवळ तत्त्वज्ञानाचे पुरातन संस्कारही होते आणि नवीन विचारही होते. त्यांनी स्पेन्सर वाचला होता आणि डार्विन, हेगेल हे सुद्धा वाचले होते. म्हणूनच त्यांची दृष्टी तशी बनली होती. पौराणिक ग्रंथ खालच्या श्रेणीचे आहेत असं ते समजत. त्यांच्याजवळ भक्तीही नव्हती आणि भावही नव्हता. पण आज भक्तीला महापूर आलेला दिसतो. आमच्या मुंबईमध्ये गणपतीचं एक मंदिर आहे. तिथे दर्शनासाठी 4-4 तास रांगेत उभं राहावं लागतं, तेव्हा कुठे दर्शन मिळतं. असा भक्तीला पूर आलेला आहे. पण पुराचं पाणी पिण्याच्या उपयोगी थोडंच असतं. या बोलण्यावर डॉक्टर राधाकृष्णन मनापासून हसले. अगतिकता, लाचारी, दीनता, क्षुद्रता, दुर्बलता, असहाय्यता आणि भयभीतता या गोष्टींमुळे आजचा समाज देवाच्या मागे लागलेला दिसतो. पण ही खरी भक्ती नव्हे. भक्तीमध्ये प्रथम प्रेम हवं, मग भाव हवा. भक्तीप्रमाणे आज ज्ञानाचंही तसंच झालं आहे. आज ज्ञानात देखील रुक्षता आलेली आहे.
अंतःकरणानं जो आर्द्र असतो तोच खरा ज्ञानी असतो. प्रेम, ज्ञान, कर्म आणि भक्ती यांच्या बळावरच मी माझे प्रयोग उभे करणार आहे. अंतिम माणसांपर्यंत हे प्रयोग नेणार आहे. डॉक्टर राधाकृष्णन यांचे किलकिले नेत्र पांडुरंग शास्त्रीवर रोखले गेले होते. त्यांचं ते बारकाईनं अवलोकन करत होते. त्यांचे विचार मनापासून ऐकत होते. पांडुरंग शास्त्रींच्या बोलण्यात त्यांना एक प्रकारची तळमळ जाणवत होती. मानव्याची ओढ दिसत होती. कार्य उभारणीची जिद्द प्रतीत होत होती. या माणसानं हाती घेतलेल्या अशा कार्याचीच आज समाजाला गरज आहे असं त्यांना मनोमन वाटत होतं. म्हणून त्यांच्या कार्याबद्दलचे विचार जाणून घेण्यासाठी आणि प्रसंगी त्यांना मार्गदर्शन करण्याच्या हेतूनं त्यांनी विचारलं, अंतिम माणसापर्यंत जाण्याचा तुमचा संकल्प आहे, पण तिथे तुमच्याबरोबर कोण येईल? मध्यमवर्गीय लोक तिथे कसे जातील? मोठी माणसं बरोबर येतील का? यावर पांडुरंग शास्त्री काही बोलले नाहीत, कारण त्यासाठी प्रात्यक्षिक दाखवावं लागणार होतं. त्याशिवाय ते काय बोलू शकणार होते? म्हणून ते शांतच बसले. डॉक्टर राधाकृष्णन यांनी पुढे विचारलं, आज नवी संस्था तुम्ही उभी केली, फंड किती जमला आहे? या प्रश्नानं मात्र पांडुरंग शास्त्रींना एकदम धक्का बसला. त्यांनी विचारलं, फंड? फंड वगैरे मी जमवलेला नाही. मग त्याची व्यवस्था काय? मी काहीही व्यवस्था केलेली नाही. डॉक्टर राधाकृष्णन तसे व्यवहारी होते. पांडुरंग शास्त्री व्यवहार मुळीच जाणत नाहीत असं त्यांना मनातून वाटत होतं. त्यावेळी पांडुरंग शास्त्री म्हणत होते, संस्था भगवंताची आहे, तो काय करायचं ते करील. भगवान श्रीकृष्ण त्याच्या भक्तांना कधी अंतर देणार नाही. गीतेत त्यांना तसं अभिवचन देऊन ठेवलं आहे. अहो ते ठीक आहे, पण गेल्या 5000 वर्षात असा प्रयोग झालेला नाही. तुम्ही गीतेचं वचन सांगतात, कृष्णाच्या काळातला हा प्रयोग आज कितपत यशस्वी होईल? का नाही होणार? ॲटम जड आहे असं 2000 वर्ष आपण मानलं. त्यामध्ये ॲटॉमिक एनर्जी असावी हे ध्यानात आल्यावर संशोधनासाठी अब्जावधी रुपयांचा खर्च केला गेला. तेव्हा तो वेडा प्रयोगच होता, पण तो प्रयोग यशस्वी झाला. मग गीतेवर विश्वास ठेवून प्रयोग का करू नये? क्षणभर कुणीच काही बोललं नाही. डॉक्टर राधाकृष्णन यांना तो सारा कल्पनाविलासच वाटत होता. म्हणून ते समजावणीच्या स्वरात म्हणाले, हे पहा, समाज चांगला आहे. समाजाकडे मागितलं तर समाज देतो. अहो तुम्ही मागणार नसाल तर तुमची संस्था चालेल कशी? आज ना उद्या मागावंच लागेल. बनारस हिंदू युनिव्हर्सिटी उभी करताना मी आणि Madan Mohan Malviya door to door गेलो होतो. त्यातून ती संस्था उभी राहिली. एक सुस्कारा सोडून पांडुरंग शास्त्री शांतपणे म्हणाले, We differ in fundamental. आपल्या विचारसरणीत मूलभूत फरक आहे. हे बोलणं ऐकून इतका वेळ आरामात बसलेले डॉक्टर राधाकृष्णन धक्का बसल्यासारखे एकदम ताठ झाले आणि त्यांनी आश्चर्यानं विचारलं, what do you mean? तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? तुम्ही समाजाला ॲब्सोल्यूट मानता, सर्वस्व मानता. मी परमेश्वराला सर्वस्व मानतो. समाजाला मी इन्स्ट्रुमेंट मानतो, अर्थात साधन मानतो. मी एक कुलूप घेऊन ठेवलं आहे. माझी संस्था चालली नाही तर मी संस्थेला कुलूप ठोकीन. कुलूप हेच माझं बळ आहे. यावत चंद्र दिवा करू माझी संस्था राहावी असं मला म्हणायचं नाही. या जगात अनेक संस्था चालू होतात आणि बंद पडतात. देवाची इच्छा नसेल तर माझी संस्थाही बंद करून टाकेन, पण पैशासाठी मी कुणाच्याही दारात जाणार नाही किंवा कुणाला पाठवणारही नाही. त्यांचं सडेतोड बोलणं ऐकून डॉक्टर राधाकृष्णन मनातून थक्क होऊन गेले. असं स्वाभिमानानं ओतप्रोत भरलेलं जीवन त्यांना आयुष्यात प्रथमच बघायला मिळत होतं. ही पराकोटीची तत्वनिष्ठा त्यांना चांगलीच भावली होती. परंतु त्याचबरोबर त्यांचं मन साशंकही बनलं होतं. 5000 वर्षात असा प्रयोग कोणी केलेला नव्हता आणि आजच्या भेदाभेदांनी बुरसटलेल्या समाजात हे शास्त्रीजी अयाचक व्रताचं पालन करून हे नवे प्रयोग करायला निघाले होते. डॉक्टर राधाकृष्णन यांच्या मनात याप्रमाणे विचार येत होते, म्हणून पांडुरंग शास्त्रींना या कार्यात यश मिळेल याविषयी त्यांना खात्री वाटत नव्हती. पुढे काही वर्षांनी डॉक्टर राधाकृष्णन मरणोन्मुख शय्येवर असताना पांडुरंग शास्त्रींचे एक स्नेही श्री ओझा त्यांना भेटायला गेले होते. त्यावेळी डॉक्टर राधाकृष्णन यांनी पांडुरंग शास्त्रींविषयी आवर्जून त्यांच्याजवळ विचारपूस केली होती. त्यांनी तेव्हा ओझांना विचारलं होतं, पांडुरंग शास्त्रींच्या विचारसरणीत फरक पडला का? का अजून तत्वाला ठाम आहेत? अयाचक व्रतानं त्यांनी एक संस्था तेव्हा उभी केली होती, ती अजून चालली आहे का हो? ओझा म्हणाले होते, अहो, पांडुरंग शास्त्री अजूनही त्यांच्या तत्वाला चिकटून आहेत. एकच नव्हे तर 9 संस्था त्यांनी आज यशस्वीपणाने चालवल्या आहेत. ओझांचं बोलणं ऐकून डॉक्टर राधाकृष्णन तेव्हा कृतकृत्य होऊन गेले होते. मृत्यूसमयी त्यांना एक आशेचा किरण दिसला होता. आधुनिक कालात भारताला भरभराटीचे दिवस पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी पांडुरंग शास्त्रींच्या रूपानं एक युगपुरुष भारताला लाभला आहे याविषयी त्यांची खात्री होऊन चुकली असावी. त्याच समाधानात त्यांनी आपले नेत्र कायमचे मिटून घेतले असावेत. भावी कालात घडणाऱ्या या घटना डॉक्टर राधाकृष्णन यांना आता वर्तमानात थोड्याच समजणार होत्या. आता मात्र त्यांना पांडुरंग शास्त्रींनी उचललेलं कार्य सत्यात उतरेल असं वाटत नव्हतं. परंतु त्याविषयी त्यांनी कोणतंच मतप्रदर्शन केलं नाही. थोड्याच वेळात डॉक्टर राधाकृष्णन आपल्या नातलग मंडळींसह तिथून निघाले.
पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेताना ते म्हणाले, तपोवनातल्या या पवित्र वातावरणातून पुन्हा भौतिकतेच्या मागे लागलेल्या नकली जगात जाताना मला असह्य होऊन जाईल. खरोखर साऱ्या भारताचंच असं पवित्र तपोवन झालं तर काय बहार येईल. आपल्या हातून हे महान कार्य परमेश्वर कृपेनं घडून येवो अशी सदिच्छा मी व्यक्त करतो. आपण मला इथे येण्याची संधी दिलीत. पांडुरंग शास्त्री मध्येच म्हणाले, खरं तर प्रोटोकॉल झुगारून आपण इथे आवर्जून आलात याबद्दल मीच आपले आभार मानायला हवेत. अशा तऱ्हेनं निरोप दिले घेतले गेले. तत्वज्ञान विद्यापीठाच्या दर्शनी द्वारातून डॉक्टर राधाकृष्णन बाहेर पडले आणि पुन्हा सरकारी सुरक्षेच्या पाशात अडकले. पांडुरंग शास्त्री आणि त्यांचे सहकारी यांनी हात उंचावून उपराष्ट्राध्यक्षांना निरोप दिला. क्षणात मोटारींचा ताफा सज्ज झाला आणि घोंगावत निघून गेला. त्यावेळी सूर्य पश्चिम दिशेकडे झुकला होता. तत्वज्ञान विद्यापीठाच्या भोवतालचा सारा परिसर अंधारात लपेटून गेला होता. दिवसभर विद्यापीठाच्या आवारात लोटलेली गर्दी पूर्णपणानं ओसरली होती. आता अंधाराचं साम्राज्य पसरल्यानंतर त्या परिसरात चिटपाखरूही दिसेनासं झालं होतं. पहाटे 5 वाजता उठायचं असल्यामुळे वसतिगृहातले विद्यार्थी आणि गुरुगृहातले गुरुजन लवकर झोपी गेले होते. त्या शांत वातावरणात पांडुरंग शास्त्रींचं मनही तसंच शांतावलं होतं. त्यांनी बिछाण्यावर अंग टाकलं, परंतु काही केल्या त्यांना झोप येईना. दिवसभराच्या परिश्रमांनी ते थकून गेले होते. त्यांना झोपेची अत्यंत आवश्यकता होती, पण झोप येत नव्हती. याचं कारण निद्रेची जागा परमावधीच्या आनंदानं घेतली होती. बिछाण्यावर अंग टाकल्यापासून आनंद सागरात त्यांचं मन अखंड डुंबायला लागलं होतं. पौर्णिमेच्या चंद्रदर्शनानं सागराला भरती यावी आणि त्या सागरावर लाटा उसळाव्यात तसा प्रकार घडला होता. आनंद सागराच्या लाटांवर त्यांचं मन हेलकावत होतं, कारण आरंभापासून ठरवलेल्या अयाचक व्रताशी त्यांनी राधाकृष्णन यांच्या सांगण्यावरूनही किमपी तडजोड केली नव्हती. आजवर त्यांना कमी का तत्ववेत्ते भेटले होते? जपानमधील द्वितीय तत्वज्ञान परिषदेत तर अमेरिकेच्या कॉम्प्टनपासून अनेक तत्ववेत्यांनी त्यांची गाठ घेऊन विविध प्रकारांची विलोभनं दर्शवली होती. परंतु अंतःकरणात खोलवर रुजलेल्या सनातन आणि चिरंतन अशा वैदिक तत्वज्ञानाची कास त्यांनी सोडली नव्हती. आज तर त्यांना त्याच सनातन भारतीय तत्वज्ञानात मुरलेले आणि वाढलेले महान भारतीय तत्वज्ञ भेटले होते, परंतु त्यांच्याही सान्निध्यात त्यांनी आपल्या तत्वाशी तडजोड केलेली नव्हती. म्हणून अंथरुणावर अंग टाकल्यानंतर त्यांना एक प्रकारचं समाधान वाटत होतं. आनंद सागराच्या उत्तुंग लाटांवर त्यांना वेदव्यास, वसिष्ठ, वामदेव, याज्ञवल्क्य अशा अनेक ऋषीमुनींची सनातन उज्ज्वल परंपरा आठवत होती. आपल्या घराण्याच्या अयाचक व्रताची निष्ठेनं केलेली उपासनाही दृष्टीसमोर येत होती. आपल्या घराण्याच्या परंपरागत तत्वांचं आपण काटेकोर पालन केलं याबद्दल त्यांना आत्मिक आनंद झालेला होता.
भगवंताची मूर्ती दृष्टीसमोर आणून ते मनातल्या मनात म्हणत होते, देवा, गेल्या काही दिवसात सर्वजण माझ्या विरोधात बोलत आहेत, पैशासाठी माझ्यावर दबाव आणीत आहेत. आज खुद्द राधाकृष्णांनी देखील वेगळं काही सांगितलं नाही, तरीही मी विरघळलो नाही. माझ्या मनात चलबिचल झाली नाही. अशा एकाकी अवस्थेत मी कसा काय टिकून राहिलो हे तूच जाणतोस. माझ्या तत्वनिष्ठेला मी मुरड घातली नाही आणि आता यापुढेही घालणार नाही. तूच मला प्रेरणा दिली आहेस. तत्वनिष्ठेच्या बळावर उभं राहिलेलं कार्यच तुला अभिप्रेत दिसतं. त्या विश्वासाच्या बळावरच मी माझे प्रयोग सिद्ध करेन, अंतिम माणसापर्यंत पोचेन, त्यांना प्रेमाचा हात देईन, समाजात वैचारिक क्रांती घडवून आणीन. देवा, हे तुझं कार्य आहे, तूच मला यशोमार्गावरून नेशील. याप्रमाणे विचार करीत असतानाच त्यांच्या दृष्टीसमोर प्रकाशसागर दिसायला लागला. तो अंतर्यामीचा तेजोसागर होता. बाह्य जगतात अंधकार पसरल्यानंतरच अंतर्यामीचा प्रकाश अधिक प्रखरतेनं दिसत असतो. पांडुरंग शास्त्रींना तीच अनुभूती आता मिळत होती. तो तेजोसागर आपल्या अंतःचक्षूंमध्ये साठवून घेत असतानाच ते मनातल्या मनात पुटपुटत होते, आता मी मुळीच एकाकी नाही. तुझी साथ मला लाभली आहे. तुझ्या आशीर्वादामुळे कार्यसिद्धी ठरलेली आहे. कार्यसिद्धी. पुढे शब्द अपुरे पडले. बाह्य जग विस्मृतीत गेलं. अंतर्यामीची अद्वितीय अनुभूती तशीच काही काळ राहिली. त्यामध्ये किती काळ गेला आहे त्यांना कळलंही नाही. निर्मलाताईंनी हलकेच त्यांच्या अंगावर पांघरूण घातलं होतं. प्रकरण 20. देव माझ्याबरोबर आहे. अखेर विहीर खणायला प्रारंभ झाला. एकदा एखादी गोष्ट करायची ठरली म्हणजे त्या गोष्टीची लवकरात लवकर कार्यवाही केल्याशिवाय पांडुरंगशास्त्री थांबत नसत. तशी त्यांच्या कामाची पद्धतच होती. पहिलं पदव्युत्तर शिबिर 1956 सालच्या डिसेंबर महिन्यात तत्वज्ञान विद्यापीठाच्या परिसरात पार पडलं होतं. त्यावेळी पांडुरंग शास्त्रींनी शिबिरार्थींसमोर समाजशास्त्रावरील प्रवचनं दिली होती. आंतरभक्ती, बहिर्भक्ती असे भक्तीचे विविध पैलू स्पष्ट करून खरी भक्ती उपस्थितांना समजावली होती. त्याला भावभक्ती आणि कृतीभक्ती असं नवीन नामाभिधान त्यांनी दिलं होतं. हे शिबिर 1.5 महिना चाललं होतं. त्यावेळी शिबिरार्थींना विद्यापीठातल्या विहिरीचं पाणी अपुरं पडलं होतं. पुढल्या शिबिराच्या वेळी अशी पाण्याची टंचाई जाणवू नये म्हणून पांडुरंग शास्त्रींनी नवीन विहीर खणण्याचं तेव्हाच मनाशी योजून ठेवलं होतं. ते शिबिर संपल्यानंतर पुरुषोत्तम खेराज यांना पांडुरंग शास्त्री म्हणाले होते, आपल्याला आता विहीर खणली पाहिजे.
हरकत नाही, पण खणणार कोण? कोण म्हणजे आपण. आपण? हो, इथे कोणत्या गोष्टी आपण केलेल्या नाहीत? विटा पाडल्या, वाळूचा ठेका घेतला, ट्रक घेतला, आपणच मजूर बघितले आणि विद्यापीठाच्या उभारणीचं काम केलं. आता खणण्याचंही काम करू. त्यांच्या बोलण्यावर पुरुषोत्तमभाईंनी मंदस्मित केलं. मग त्यांनी विचारलं, पानाडी बोलवू का? तो पाण्याची जागा दाखवील. कशाला? मी विहिरीची जागा निश्चित करून ठेवली आहे. कुठली? पांडुरंग शास्त्रीने मागच्या बाजूला निर्देश करीत म्हटलं, मागचं ते टेकाड आहे ना, तिथे डाव्या कोपऱ्यातली जागा हेरली आहे. कुणीतरी म्हणालं, शास्त्रीजी बुलडोझर मागवू का? मागलं टेकाड मोकळं आणि स्वच्छ करण्यासाठी खूप रान वाढलंय तिथे. मुळीच नको, माणसांनीच ते काम करायचं, आपल्याला घाई थोडीच आहे. ती गोष्ट कर्णोपकर्णी काही जलशोधकांच्या कानावर गेली. ती मंडळी ताबडतोब तत्वज्ञान विद्यापीठात येऊन पांडुरंग शास्त्रींना भेटली. त्या परिसराची पाहणी करून एक तज्ज्ञ म्हणाला, शास्त्रीजी, आपण जितके समुद्रसपाटीकडे जाऊ तितकी पाणी लागण्याची शक्यता अधिक असते. आपण म्हणता तो भाग समुद्रसपाटीपासून खूप उंचावर आहे, त्या टेकाडावर पाणी लागणार नाही. पांडुरंग शास्त्री उत्तरले, मला हे मान्य नाही. इथे खालच्या बाजूला विहीर खणली तर टेकडीपर्यंत असलेल्या माझ्या झाडांना पाणी देण्यासाठी पाईपलाईन टाकावी लागेल. केवढा खर्च येईल त्याला? तिथे विहीर खणली तर पाट काढून खालपर्यंत पाणी सहजगत्या फिरवता येईल. आपले निदान 10,000 रुपये तरी वाचतील. आत्तापर्यंत एकही पैसा मी अनाठाई खर्च केलेला नाही. भगवंताला मान्य असेल तर त्याच्या इच्छेप्रमाणे होईल. पाणी द्यायचं असेल तर तो देईल. पुढे काही न बोलता तज्ज्ञ मंडळी निघून गेली. टेकाडावर मुळीच पाणी लागणार नाही याविषयी त्यांची खात्री होऊन चुकली होती. ती मंडळी निघून गेल्यावर पुरुषोत्तम खेराज यांच्याकडे बघून पांडुरंग शास्त्रीने म्हटलं, विहीर खणणं ही सोपी गोष्ट नाही हे मी जाणतो. या तज्ज्ञ मंडळींचा सल्ला चुकीचा होता असंही मी म्हणणार नाही, पण त्या टेकाडावर विहीर खणणं हे आपल्या हिताचं आहे. त्यासाठी आपण फार कष्टही करायचे नाही. आपण फक्त 3 दिवस खणण्याचं काम करायचं. 3 दिवसात पाणी लागलं तर ठीकच, नाहीतर खणलेली विहीर लगेच बुजवून टाकायची, म्हणजे कोणी त्यात पडण्याची भीती राहणार नाही. ही गोष्ट पुरुषोत्तमभाईंना तेव्हाच पटली. आदल्या दिवशी हे बोलणं झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी विहीर खणण्याच्या कामाला प्रत्यक्ष प्रारंभही झाला होता. त्या दिवशी सोमवार होता. सकाळपासूनच पांडुरंग शास्त्रींच्या देखरेखीखाली विहीर खणायला प्रारंभ झाला.
संध्याकाळी काम थांबलं तेव्हा पाण्याचा मागमूसही कुठे दिसत नव्हता. त्या ठिकाणी पाणी लागेल असंही जाणवत नव्हतं. तरीही मंडळींनी खणण्याचं काम सोडलं नव्हतं. पुढचे 2 दिवस तसेच गेले. विहीर पुष्कळच खणून झाली होती, पण तरीही पाणी लागण्याचं चिन्ह दिसत नव्हतं. ठरल्याप्रमाणे 3 दिवस खणण्याचं कार्य झालं होतं. 3 दिवस खणूनही पाणी लागलं नाही तर काम बंद करायचं असं पांडुरंग शास्त्रींनी आधीच ठरवलं होतं. त्यानुसार सोमवार ते बुधवार या 3 दिवसात 3-4 पुरुष खोल खणूनही पाणी लागलं नव्हतं. त्यामुळे काम थांबवण्याचा त्यांनी निर्णय घेतला. पांडुरंग शास्त्री त्या मजुरांना म्हणाले, 3 दिवस तुम्ही पुष्कळ कष्ट उपसलेत, पण यश मिळालं नाही. ठीक आहे, भगवंताचीच तशी इच्छा दिसते. काम थांबवून सर्वजण माघारी फिरले. तेवढ्यात निर्मलाताई तत्वज्ञान विद्यापीठात येऊन दाखल झाल्या. विहीर खणण्याचं काम सुरू झाल्यापासून त्या विद्यापीठात आल्या नव्हत्या, पण आज एकाएकी त्या तिथे आल्या होत्या. पाणी न लागल्यामुळे विहीर खणण्याचं काम थांबवण्यात आलं आहे हे त्यांना तिथे पोचता क्षणीच समजलं. पांडुरंग शास्त्रींच्या बरोबर जाऊन त्यांनी विहिरीची जागा पाहून घेतली. मग सहजगत्या त्या म्हणाल्या, ठरल्याप्रमाणे 3 दिवसानंतर तुम्ही काम थांबवलं हे बरोबर आहे, पण उद्या गुरुवार आहे, शिवाय उद्या एकादशी आहे, मग उद्याचा दिवस प्रयत्न केला म्हणून कुठे बिघडलं? त्यांचं म्हणणं पांडुरंग शास्त्रींना तेव्हाच पटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा उत्साहानं कामाला प्रारंभ झाला. सर्वांचे डोळे पाण्याकडे आशेनं लागले होते आणि दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास एकदम पाण्याचा मोठा झरा लागला. झरा कसला, नळच होता तो. बघता बघता विहीर भरली. ते पाहून सर्वजण हरखून गेले. मोठ्या भक्तिभावानं प्रत्येकानं भगवंताच्या नावाचा जय जयकार केला. पांडुरंग शास्त्रींनाही पराकाष्ठेचा आनंद झाला. त्याच आनंदात ते ओरडले, आज गुरुवार आणि एकादशी, या पवित्र दिवशी भगवंतांना हे जीवन आपल्याला दिलं. एवढा नळ लागला, अख्ख्या ठाण्याला मी आता पाणी देऊ शकेन. मग निर्मलाताईंकडे बघून पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, तुझ्यामुळेच या विहिरीला पाणी लागलं. जरा कसला नळच होता तो. काल भगवंत जणू तुझ्या मुखातून बोलला होता, म्हणूनच मी तुझं म्हणणं मान्य केलं असावं. भगवंतानं आपल्याला हे तीर्थ दिलं. आता शिबिरात कितीही लोक आले तरी पाण्याची कमतरता भासणार नाही. आणि खरोखरच ती विहीर झाल्यापासून तत्वज्ञान विद्यापीठात पाण्याची कमतरता कधीही जाणवली नाही. निर्मलाताईंच्या प्रेरणेनं ते कार्य पूर्णत्वास गेल्यामुळे त्या विहिरीला पुढे निर्मल तीर्थ असं नाव देण्यात आलं. त्या क्षणापासून पांडुरंग शास्त्रींना एका गोष्टीची जाणीव झाली, ती ही की भगवंत आता आपल्याला यशोमार्गावरून नेत आहे. त्याच्याच प्रेरणेनं आपण हे कार्य करतो आहोत आणि आपण जेथे जाणार आहोत तेथे तो आपला साथीदार आहे, आपल्या पाठीशी तो उभा आहे. त्यामुळे आत्मविश्वासानं आणि जोमानं पुढचं कार्य करायचं त्यांनी ठरवलं.
त्यांना एक प्रकारचं स्फुरण चढलं. गेले कित्येक वर्ष पांडुरंगशास्त्री आतल्या आत व्यथा अनुभवत होते. भावी कार्याचा मार्ग त्यांना ज्ञात झालेला होता, पण तो मार्ग आजवर धुसर दिसत होता. आत्तापर्यंत त्यांनी मनात योजलेल्या कार्याला प्रत्यक्षात प्रारंभ होत नव्हता. रॉयल एशियाटिक लायब्ररीमधील असंख्य ग्रंथांचं वाचन त्यांनी मननपूर्वक केलेलं होतं. विशेषतः will Durant या पाश्चात्य तत्ववेत्याचे ग्रंथ वाचल्यानंतर त्यांचं मन गेली कित्येक वर्ष तळमळत होतं. आम्हालाही मिशनऱ्यांसारखी संस्कृती प्रसाराची कामं का करता येणार नाहीत, असा प्रश्न त्यांच्या मनात सतत उभा राहत असे. योग्य वेळी आणि योग्य दिशेनं कार्यारंभ करण्यासाठी त्यांचं मन रात्रंदिवस तगमगत होतं. विहिरीला पाणी लागलं हे केवळ निमित्त ठरलं. कार्यारंभाची वेळ आणि नेमका तो क्षण आलेला आहे ही गोष्ट पांडुरंग शास्त्रींनी मनोमन ताडली. भगवंत कृपेची प्रचिती त्यांना मिळाली होती. प्रभू कार्यारंभाचा संदेश प्रभूनच दिला होता. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.